Namaste my to family, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एरंडेल तेल कसं वापरायचं हे पाहणार आहोत. तर बघा, इथं भरपूर सारे तेलाचे प्रकार माझ्याकडे आहेत आणि यातलं आपल्याला घ्यायचं आहे एरंडेल तेल. आता एरंडेल तेलाच्या नियमित वापराने आपले जे केस आहेत ते दाट आणि मजबूत होतात, शिवाय लांब होतात आणि ज्या पण केसांच्या समस्या असतात त्या कमी होतात, हे तुम्हाला माहीत असेल. पण बऱ्याच ताईंना एरंडेल तेल जे असतं ते कसं यूज करायचं हे प्रॉपर माहीत नसतं. त्यासाठी आपण एरंडेल तेल वापरायची खूप साधी सोपी पद्धत इथं पाहणार आहोत. लक्षात ठेवा ताईंनो, कधीही एरंडेल तेल जे असतं ते डायरेक्ट असंच लावायचं नसतं, तर हे खूप जास्त स्टिकी असतं, चिकट असतं आणि घट्ट असतं. त्यामुळं आपण हे जर असंच लावलं तर याचा फायदा आपल्याला शून्य मिळेल. त्यामुळं आपल्याला काय करावं लागतं, यामध्ये दुसरे कोणते तरी तेल मिक्स करावे लागतात. पण लक्षात ठेवायचं, मोहरीचं तेल यामध्ये मिक्स करू नका, कारण की आता मला तरी सूट होतं यामध्ये मेहरी मोहरीचं तेल मिक्स करून लावल्यानंतर. पण बऱ्याच ताईंना मोहरीचं तेल यामध्ये जर मिक्स केलं आणि ते लावलं तर फोडं आलेले, म्हणजे असं बरा बरेच कमेंट आहेत की फोडं आलेत त्यांना, बऱ्याच ताईंना, सगळ्याच ताईंना म्हणत नाही, बऱ्याच ताईंना फोडं आलेले आहेत. तर त्यासाठी आपण हलकं फुलकं आपलं खोबरं तेल जे असतं ते मिक्स करायचं आहे. तर बघा, दोन चमचे आपल्याला एरंडेल तेल घे घ्यायचं आहे आणि दोन चमचे खोबरं तेल घ्यायचं आहे. तर हे दोन्ही तेल जे आहेत ते मिक्स करायचे आहेत. हवं तर तुम्ही यामध्ये व्हिटॅमिन ई जी असते ती कॅप्सूलसुद्धा ॲड करू शकता एक्स्ट्रा शाईनसाठी. तर चला, हे दोन्ही तेल आपण मिक्स केलेले आहेत. आता असं ज्याला कच्चं थंड लावायचं नाही, तर काय करायचं आहे, डबल बॉईल मेथडने आपल्याला हे हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, कोमट म्हणते मी, गरम खूप कडक गरम करायचं नाही आणि डायरेक्ट तेलाला कधीच गॅसवरती ठेवायचं नाही. तर या पद्धतीनं म्हणजेच की डबल बॉईल मेथडने आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. आता बघा, माझ्या केसांना मी लावायला सुरुवात करते. हलकंसं कोमट जेव्हा असतं तेव्हाच आपल्याला लावून घ्यायचं आहे तेल, आणि जर मध्येच जर थंड झालं तर परत तुम्ही थोडंसं कोमट करू शकता. तर हे तेल लावताना कधीही कोणतंही तेल लावताना आपल्याला केसांमधला गुंता जो आहे तो अगोदर काढून घ्यायचा असतो आणि त्यानंतरच मग आपल्याला तेल जे आहे ते लावायला सुरुवात करायचं असतं. बऱ्याच ताई कन्फ्यूज असतात की तेल लावून केस विंचरावेत की केस विंचरून तेल लावावं. तर माझ्या तर मते केस विंचरून तेल लावलेलं कधीही उत्तम आहे. तर बघा, इथं केसांमधला गुंता काढून घेतला की आपल्याला काय करायचं आहे, भांगोभांग हे तेल जे आहे ते लावून घ्यायचं आहे. तुम्हाला लक्षात येतंय माझा हेअरफॉल पूर्वी किती होत होता आणि आता अजिबात होत नाही. म्हणजे तसे दहा बारा केस तरी गळणारच, कारण की ते नॅचरल असतं. पण पूर्वी ज्या पद्धतीनं अशा पूर्ण कंगवा भरून यायचा केस, म्हणजे कंगव्यामध्ये भरून केस यायचे, तसं आता होत नाही आहे. म्हणजे हेअरफॉल जो आहे तो माझा बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा खूप कमी झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. तर बघा आता तेल लावायचं आहे. आता बरेच जण सांगतात की केसांच्या मुळांना तेल लावायचं नाही, फक्त केसांना लावायचं. केस कोणतं म्हणजे तेल जे आहे ते कोणतंच कार्य करत नाही, फक्त केसांना खूप म्हणजे हो केस जर तुमचे खूप रुक्ष झाले असतील ते थोडंसं मॅनेज करायचं काम करतं. बाकी तेल जे आहे ते केस वाढीसाठी वगैरे काही उपयोगाचं नाही असं बऱ्याच जणां जणांकडून तुम्ही ऐकलं असेल. म्हणण्यापेक्षा पार्लरमध्ये तुम्ही ह्या गोष्टी ज्या आहेत त्या ऐकल्या असतील, पण तसं अजिबात नसतं. केस आपल्या के केसांसाठी जे तेल आहे ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आता तुम्ही कोणतं तेल लावता, ते तेल कशासाठी वा कशासाठी उपयोगाचं आहे ते त्या गोष्टी वेगळ्या, पण तेल आपल्या केसांसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपल्याला नियमित तेलाचा वापर जो आहे तो करायचा आहे. अशा पद्धतीनं आपण भागोभाग तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावल्यानंतर एक स्टेप जी आहे ती करायचीच आहे. ती कोणती, तर आपल्याला हलक्या बोटाने मसाज करायचं आहे, जेणेकरून स्काल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते व्यवस्थित होईल आणि केस वाढीसाठी त्याचा उपयोग होईल. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित हलक्या हलक्या बोटांनी मसाज करायचा आहे. बघ आता मी तर स्काल्पला लावलेला आहे तेल, शिवाय मी संपूर्ण केसांना सुद्धा लावते, म्हणजे केसांच्या शेंड्यांना, मध्यभागी केसांच्या सगळीकडेच पूर्ण केसांना तेल लावते हे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे एरंडेल तेल वापर वापरता येतं. बघा मी काहीच घातलेलं नाही यामध्ये, फक्त खोबरं तेल घातलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात कोणती ठेवायची की नुसतं एरंडेल तेल कधीच वापरायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण हलक्या बोटाने मसाज करू शकतो आणि ही स्टेप जी तुम्हाला समोर दिसते ती अजिबात स्किप करायची नाही. केस जे आहे ते सगळे खालच्या दिशेने वळवायचे आणि या पद्धतीनं मसाज साधारणतः चार ते पाच मिनिटासाठी आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही केस जे आहेत ते बांधून ठेवू शकता. आता केस विंचरायचे नाही आहेत, डायरेक्ट आपल्याला काय करायचं आहे, केस बांधून ठेवायचे. साधारणतः तीन तास नाही तर रात्रभर तुम्ही केस जे आहेत ते बांधून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी हेअर वॉश करू शकता. तर केस धुताना सुद्धा लक्षात ठेवायचं की खूप हार्ड शॅम्पू वापरायचा नाही. तर एरंडेल तेल आपल्याला या पद्धतीनं वापरायचं आहे. आणि आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.